नमस्कार मित्रांनो, धमाल फॅक्टरीमध्ये मी शुभम पवार तुमचं स्वागत करतो.
आज आपली सगळी मित्रमंडळी इथे जमलेली आहे आणि कारण आहे गण्याचा B'day.
गण्याचा B'day. तर मित्रांनो, गण्याच्या बर्थडे साठी आपली गँग घेऊन आलेली आहे केक. आकाश शिंदे, ऋत्विक जाधव गेलो घेऊन आलेला आहे केक.
मॉडेल
तर कुठनं केक घेऊन आलाय रे तुम्ही?
गेट भरून.
कोण कोण गण्याला भरवणार आहे? गण्याला कोण कोण भरवणार आहे ते सांगा फक्त.
पाण्यात पाण्यात पाणी आहे तिथं.
बर बर, ओकेच. पाहुण्या, काय काय करणार आहेस तू आज?
आज आता भूताने आणलेला आहे स्प्रे आणि मी हलवणार आहे स्प्रे, मारणार आहे गण्याच्या तोंडावर.
<laughs> ओकेच. गण्या भावा, गण्या भावा, बर्थडेच्या तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसं वाटतंय तुला आपल्या व्लॉग मध्ये येऊन? ओकेच. पुष्क्या, काय काय करणार आहेस? तर मित्रांनो, गण्याच्या बर्थडे साठी आपली गँग तयार आहे. गँग सगळी बसलेली आहे आपली आणि आपली गँग आज गण्याला मारणार आहे आणि खूप भरवणार आहे.
त्या लाईटात चलाव ना सगळ्याला.
काय काय ए, सगळे तयार का? सगळे तयार आहेत का? ओकेच. पाहुण्या, काय म्हणतोय तू बाबा? काय म्हणतोय तू?
जर गण्याला नोब्याने नाही मारला तर नोबेलाच मारणार आहे मी आता.
हा, ओके.
उलटा करू.
नोबिता भाऊ, काय म्हणताय तुम्ही?
कोण आहे नोबिता?
तू
Nobita is called Prithviraj Gaikwad.
ओकेच. ए यार, बर्थडे बॉय कुठे? पंक्या, बर्थडे बॉयला शुभेच्छा देवा.
हा होय, वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन.
यू.
कानात नको घालू पुष्क्यावर, कानात नको घालू.
ए मग कुठं?
मला ऐकू नाही गेलं.
Behave your self Ajinkya Kolte. सगळ्यांचे डोळे फक्त आणि फक्त एकाच गोष्टीवर आहेत, केकवर. कुठल्या फ्लेवरचा आहे केक?
गणेश भाऊचा लाडका ऑरेंज शेंद्री पांढरा केक.
कुठला फ्लेवर? ओकेच.
आणि आता घेतलेला आहे रोहितने हातात केक आणि रोहित बघतोय त्याची टेस्ट.
ओके. ए यार, त्याला कापू द्या पहिला केक, मग नंतर तुम्ही टेस्ट बघा. आयला आवरी काय आमची बघा.
अरे डब्बा लावतोय काय?
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे.
हे बघा, हे बघा, यो पुष्कर चव्हाण. आता केक केक
पुष्कर काय यू लवक्या, गण्याच्या बड्डेचा एकदम माहोल चाललेला आहे आणि आपली गँग तयार आहे गण्याचा बड्डे सेलिब्रेट करायला. तर मित्रांनो, कमेंटमध्ये हॅपी बर्थडे गणेश म्हणून सगळ्यांनी कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट करा. सगळी गँग तयार आहे आता बड्डेला.
मागून या ना पुष्कर, मागून
सगळी गँग तयार आहे बड्डेसाठी. ए यशा, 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 ये यशा, इकडे बघ.
पुरा वाकत नाही,
अरे काय चाललंय तुझं? तुला व्लॉग मध्ये घेतो आणि तुझं काय चाललंय का?
वाकू नाही शकत म्हणते. इकडे आणि आता रोहितने धरलेला आहे आता हातात मोठा लट चाकू.
बर बर बर, तू थांब जरा, थांब थांब, मी बोलतो ना. ओकेच.
का म्हणला तू?
सगळे पोरं तयार आहेत मित्रांनो गण्याच्या केकसाठी. ए यार आब्या, ए आब्या, आब्या, ए यार लावा की कुणीतरी. ए आब्या काय यार, गण्याचा बर्थडे, रूममेटचा बर्थडे आहे तुझा, तुझ्या रूममेटचा बर्थडे, हॅपी बर्थडे म्हण त्याला. हॅपी बर्थडे गणेश दादा. ओकेच. ए कॉन्ट्रीचा विषय कुणी काढला, कुणी काढला कॉन्ट्रीचा विषय? ए, ज्याचा बर्थडे त्यालाच कॉन्ट्री मागतोय बरं केकची. यशा, ए यशा, पैसे the less का केकचं?
भाई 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 EMI.
Happy birthday to you, happy birthday.
Video असं वरी कर. हा पुष्कळ उडून राहिला. एवढे बंद करून टाक रे.
ए यार मारा की लवकर.
अरे
ए यार काय बिना अकलेच आहे पाहुण्या. अरे अरे त्याच्या अंगावर मार खायला. ए यार काय सगळ्या ने पृथ्व्या सगळा खेळ खराब करून टाकला आहे ना.
लॉक बेकार आहे रुमाल, राहू दे.
हा हे
ए vlogger, Welcome back to my YouTube channel.
ए छोट्या गण्याला happy birthday. Okay.
चलो आज मी
मार मार कानावर.
ए छान बोलतोस रे, पुटिंग करून राहिला. हॅलो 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 रे, हॅलो येत नाही का?
ए मार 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 अजून.
ऐकू येणं गेलं मला.
ए शर्ट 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 वर घ्या.
अबे त्याला ऐकू नाही चाललं बे, का बधीर झाला गण्या.
ए हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे म्हणा सगळ्यांनी. ए
Happy birthday, happy birthday to you Mane.
बिलावर कॉन्ट्री दिली का नाही?
ए कोणी कॉन्ट्रीचा विषय काढला परत? ए देतो म्हणलं ना.
ऋतिक होय, ऋतिक होय.
काय EMI वर केक घेऊन आलाय का तुम्ही?
मग नाही का मी कॉन्ट्री EMI.
गणेश.
हा तू नाही ते, तू ते नको बोलूस, तू बाकी एक्स्ट्रा नको बोलू.
माझा मित्र शुभम हे काय,
तू गण्याच्या बड्डेला आलोय आपण, ते बोल बाकी.
आज गण्याचा बर्थडे हा एकूण 3 दिवसानंतर होत आहे.
ओकेच.
तरी आमची इच्छा होती त्याचा बर्थडे पहिलेच करा.
कुठं होतं बड्डेच्या दिवशी गाण्या?
गणेश बर्थडे दिवशी त्याच्या घरी होता, जरी दरवर्षीसारखं दरवेळेस त्याचा बर्थडे घरी करतो, तर यावर्षी पण त्याचा घरी गेला.
हा हा ओके.
आमची पण अशी इच्छा होती की त्याचा बर्थडे हो.
तू मिस केलं काय खूप? आपण सगळ्यांनी त्याला खूप मिस केलं बड्डेच्या दिवशी.
हो, आपण सर्वांनी खूप मिस केलं, पण आम्हाला पण असं वाटतं की त्याच्या आईवडिलांच्या
नको ते नको एक्स्ट्राच बोलूस तू, बाकी बाकी एक्स्ट्राचं नको काय बोलू आईला.
तरी पण त्याचा बर्थडे चांगला होत आहे आणि आमच्या मनात राज करते तो गणेश.
हा ओकेच.
हा एक बर्थडे केक म्हणजे काही विषय नाही आहे.
ओके.
याच्यासारखा हाच आहे भाई, लागत नाही करोडात.
यस.
नॉन व्हेजिटेरियन आहे
आता कुठं खरं बोललास, आता कुठं खरं बोललास? व्हेजिटेरियन आहेस काय?
तरी पण अंडे खाते मादरचोद.
ए गण्या, तुला काय म्हणायचं बाबा बर्थडे साठी सगळ्यांनी आल्याबद्दल?
सर्वांचे मनपूर्वक आभार.
हा, अजून काय?
पार्टी म्हणतात तेव्हा.
पार्टी कधी? ओके, उद्याचा वार आहे, कुठला वार आहे?
शुक्रवार, गुरुवार.
ओकेच ओकेच. ए केक द्या, थोडा केक द्या.
तू बाकी वाटते.
यू.
तो केक मस्त आवडला तुम्हाला.
कुठला वाला?
बस ना बे काका, कॅमेरा घेऊन हिंडशी आणि सांग.
चला विचार की रिस्पॉन्स.
थांब ना. ए तुला का सारखं यायचं रे ब्लॉग मध्ये?
अरे सगळ्या असं ठरलं होतं आमचं.
गण्या भावा, सगळ्यांनी तुझा बर्थडे चांगला आहे ना सेलिब्रेट केला, तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय आणि सर्व सर्व आले, सर्वांचं प्रेम बघून मन भरून आलं आणि सर्वांचे मनपूर्वक आभार. बस.
ओके.
रडू येतंय, रडू.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांवर जास्तीत जास्त शेअर करा.
टाळ्या.